हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. अपूर्वाने मेहंदी काढली या. उद्या वटपौर्णिमा, वटपौर्णिमेची तयारी केली या. आता ही तर मी काढलीच होती, पण इथं अपूर्वाने ह्या हातावर काढली. ह्या हातावर मला आहे ना जेवत्या हातावर जमत नाही काढायला. ह्यो जेवता हात आहे ना त्याच्यावर जमत नाही काढायला. मग अपूर्वाने काढली. आ शिवन्या झोपली पोरगी, दमली मेहंदी काढून काढून. आज पहाटच तासाला गेली होती शाळेत. ए अपूर्वा पाच वाजल्या उठ उठा. माझ्या तर तोंडच सपाक सपाक पडलंय, चवच नाही तोंडाला. काहीतरी खाऊ वाटतंय जरा गोड गोड गोडच खाऊ वाटतंय. शे शिवन्या स्टँड आण ना मोबाईलचं. दाजी गेलं तुमचं कामाला. आता उद्या मस्त पैकी अशी साडी कोणची हो का. शिवन्याने आज कसा मेकअप केलाय बघा. फॅन्सी कर्टन तीन घातलंय का नाही बघा बरं. अयो आता काय करावं बाया. हा लय नटलंय पिलू, नटलंय या लय. आता काय दोन चार दिवस भावा बहिणीनो, आपलं पाच सहा दिवस. एकदा पुरींची शाळा भरली की शाळा भरली की मग नाही, मग एकटीच राहीन बघा घरी. एकटी असल्यावर करमत नाही घरी. मग पुरी होत्या तेव्हा तरी बरं होत. शिवन्या ह्याला टेकवाय की गडे काहीतरी. ही जरा हलतच लटक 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 ते. अगं ही हलतय ना,
उशी.
उशी नाही ती वही फी घे. लाईट गेली. वही घे वही, हिकडच्या हिकडच्या. हम्म तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, लाईट बी गेली. आता आराम केला उलसा. शिवण्या खिडकी उघड. काय बाबा भाऊ बहिणीनं शिवण्याला सांगावं लागतंय मला सगळं. काही मेहंदी काढते, मेहंदीचं तुम्हाला सांगते. मेहंदी काढली अपूर्वाने हाताव. अपूर्वाला पण जमती मेहंदी काढायला हो का. मग अपूर्वा म्हणली मम्मी तुझ्या एका हातावर काढते मी मेहंदी. तर एका हातावर जमते मला, पण एका हातावर दुसऱ्याकडूनच काढून घ्यावी लागते. तर अपूर्वाला बी येते आता मेहंदी, त्याच्यामुळं काय नाही. चांगली कशी काढली तिने बघा.
आणि मग ती अपूर्वा मेहंदी काढत होती हाताव, तशीच झोप लागून गेली मला. आराम केला जरा, कधी कधी करतेच आराम मी, कधी कधी करते आराम. पण आता तुमच्या दाजींनी एवढ्या ह्याच्यात सांगितलंय मला जास्त लोड घ्यायचा नाही कामाचा ह्याचा, मग मी घेत नाही जादा लोड. तर आता काय बहिणी बहिणींचं म्हणणं आहे की बाया लईच प्रेम उतू चाललंय, तर आता नवरा आहे माझा म्हणल्यावर त्याच्यावर प्रेम करणार आहे मी, उतू पण जाणार आहे, बरोबर का नाही भावा बहिणींना? दुसरं तर कोणावर दुसरं कोणावर नाही ना करायची सवय मला. दुसरं तसलं असतं तर काय म्हणतात, तसली काय वागणूक वर्तणूक असते ना माझी, तर मग नसतं नवऱ्यावर गेलं माझं होतो मग. पण आता नवरा आहे म्हणल्यावर चार माणसात लगीन लावलंय, त्याच्यावर जाणार आहे ना प्रेम होतो. काय बोलते यार, तपास नाही लागायचा. मला तर कधी कधी भावा बहिणीनं हसायलाच येतं त्यांचं. आता एक जणीन तर काय मला म्हणतीय की मटण बघितलं की लय काय येडी होती, म्हणजे मी भेटत नाही ना मला खायला कधी, त्याच्यामुळं होतं तसं येड्यावानी मला. आता आज सोमवारचं नाव घेते बघा मी. पिऊ गावात जा आणि बिस्किटचं पुडान चार पाच आणि चांगला जरा दुधाचा गरगरीत चहा कर, माझ्या तोंडाला चव नाही. गाडीवर जा. ते बिस्किटचं कसलं बिस्किट ग, तिच्या कॉफीचं बिस्किट कोणचं ग? कॉफीचं बिस्किट कोणचं? कॉफीचं ती हा आण हॅपी हॅपी डुपी डुपी काय असेल ते.
मम्मी मला एक आहे ना अं, गव्हाचं बिस्किट.
हा जा ना, जा जा पळा.
हा.
<laughs> ज्वारीचं बाजरीची असली तर इच्छेत शिवण्याला.
जेवायचं भारी लागतं लय.
ही दरवाजा आतून लावलाय का बाहेरून? दरवाजा उघड येऊ. पोरींला देते पैसे लावते भाऊ बहिणीनो गावात, येत्यात जाऊन गावात ना गाडीवर. शिवाय अपूर्वा जा पिलू ताय ताईबर जा, पिलू दिदी बर जा.
हा
जाईन म्हणजे
उठ की आता. आता अशीच शाळा चालू झाल्यावर अशी शाळेत झोपा काढशील का?
मम्मी,
हा
मी पण जाऊ का तिच्या बरोबर?
लवकर उठली पोरगी की दिवसभर झोपती बाई, अवघड आहे. शाळा कशी शिकायची बाई, शाळेत अशी डुकले हाणायचे का?
अगं ती तशीच करते, लवकर उठली की ह्या ना शाळेत आली की लगेच झोपती.
हा मग तीच म्हणते ना मी, अशा दिवसभर झोपा काढायच्या म्हणल्यावर शाळा कशी व्हायची? ती उगा मा हा
अगं मला झोप नव्हती आली सकाळी.
मग
ती लवकर उठल्यामुळं पहिल्यांदाच उठले ना.
पहिल्यांदा.
अगं मग आता शाळा चालू झाल्या तर उठावंच लागणार आहे ना. हो का काढली मेहंदी, उद्या रंगल.
काय तो हलू हलू जार झाली असं करून गेला लागली. म्हणून मी नुसती बोटात रंगावली, डिझाईन तर काढलीच नाही. म्हणलं सगळा राडा होईल.
झोप लागली ना मला त्याच्यामुळं, झोप लागल्यामुळं झाला कुटाणा. जेवण करायचं म्हणलं तरी तोंडाला चव राहत नाही बघा. काय झाले काय नाही. काढली सगळी मेहंदी भावा बहिणीनं. चला बाहेर आता. अयो अरे अरे तुमच्या दाजीने आज नुसतीच नटून नटून बसावलं मला. काय मेकअप सगळा उतरून टाकला, काय सांगावं. टाकला मेकअप उतरून आणि काय कशाला ठेवा म्हणलं मेकअप. दाजी गेलं कामावर गडबडीत निघून. अयो बांधल्या परत हाय अशा वर जिपोरड्यान काय करता. चार पाच आता वाजत आल्यात, चार वाजले असतील चार. काय आता चहा पाणी पिती मस्त पैकी, पिऊ करल चहा, गावातून आणल बिस्किटचं पुडं.
तो आम्हाला भूक लागली काय? व्हिडिओ मध्ये यायचंय वे, व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये यायचंय त्याला. हा ये ये टोम्या. हा गेला बाय, ये टोमा.
ते बसलं की असंच करत.
त्याला भूकच लागली. चपाती आण त्याला एखादी चपाती.
जा पळ तिकडं पळ.
टोम्याला भूक लागली तवा आला ता. सकाळी टाकला असेल पोरींनी चपाती, पण परत भुक्याला असेल. पिया ती शेळ्यांनी खाल्लंय का काय बघ ग फांट्या ती पलीकडल्या साईडच्या.
आता चपाती संपली, अर्धी राहिली.
दे त्याला चल. त्याला लय तेलाची चपाती करत जाऊ नका.
का ग?
चला भावा बहिणी ना,
तुझ्यापाशी घेऊन आला चपाती.
मग माझ्यापाशी बसून त्याला खायची. हे का कपडे रस्त्याच्या कडेला टाकीत जाऊ नका, सारे रस्त्याला पडते ते.
तिथं नव्हती
ये ना ग, झाले नाहीत काय कपडे? दादाचे आहे.
अजून बाहेर आलंच नाही झाड. मी अजून बाहेरच आलं नाही.
हा
एक फाटी आलती वाटत, खाल्ली शेळ्या.
इकडच्या साईडची वरलाकडल्या ती बांधावं लागल, नाही तर शेळ्या आहे ना बाहेर निघाले की खात्याला त्याला. तीच की मग हिकडची म्हणते ना मी, हिकडची वरला कडली पण तशीच बघ बरं.
सुखी वय
हा वरला त्या खालच्या त्या सगळ्या तिथल्या
नाही.
नाही ना.
ओके, खाली ह्याचा पाय
बर चला भावा बहिणी ना,
पाडला खाली.
झाड शे रस्त्याच्या कडेला जाळीतनं बाहेर निघाले की.
हो मम्मी, हो.
हो
अं, ह्याला फुलं कसले येतात ग?
अगं लय भारी त्याला बी येतात फुलं.
मोगऱ्यावानी होय.
पांढरी सायलीची फुलं. ते काय ते
कसले कशावाने असतात पण कोणत्या फुलावाने?
तिथं जाऊ नको त्या बोरच्या ह्याच्यापाशी इकडे.
त्या कुंद्याच्या फुलावाने असतात का?
दाखवते की तुला. चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.